5 वर्षामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला का एखाद्या नोकऱ्या मिळाल्या का मुलांना तुमच्यावाल्या?
ये बात सांगा, नोकऱ्या दिल्या काय?
नोकऱ्या दिल्या का तुम्ही?
हा, नाही नाही, थांबा.
नाही नाही नाही, एक गोष्ट आहे का माझीवाली, तुम्ही गव्हर्नमेंट नोकऱ्या मिळाल्या पोराला?
हा.
नाही मिळाल्या ना?
सांगा, नोकरी दिली का?
यासाठी नाही दिल्या.
सांगा, नोकरी दिली, हे सर्वसामान्य माणूस आहे.
काबाड कष्ट करून सर, कचरा वेचून सर माणूस शिकवून राहिला, त्याला नोकरी मिळाली का?
सांगा, नोकरी दिली का?
आता सांगतो, हरेक माणसाला हरेक माणसाला, हा, त्यांना विचार.
नाही, याचं उत्तर द्या, याचं उत्तर द्या. या सर्वसामान्य माणसाचं उत्तर द्या.
10वी पास आहे.
बीएससी फायनल मुलगी आहे माझी, बीएससी फायनल, नोकरी मिळाली का? नाही मिळणार. अरे एक करा.
असं थांबा, थांबा, एक माणूस आहे.
हा.
नाही, तो तुम्ही म्हणता विकास झाला.
विकास झाला म्हणजे आम्ही एकच म्हणू ना, आमच्या गावाचा विकास, सर्वांगीण विकास आता पाहून राहिलो. मेघे साहेब 10 वर्षापासून जे आहे तेव्हापासून कामाशिवाय फक्त विकास आणि विकास.
आम्हाला जेव्हा ह्या कंपनीमध्ये यायला 1.5 तास लागत होता, आता 40 मिनिटात आम्ही अप डाऊन अप म्हणजे हिंगण्यामध्ये वर्क करायला येऊन राहिलो.
मनमोहन सिंगच्या काळामध्ये तर 1500 रुपये सिलेंडर केलं होतं, सबसिडी देत होते 300.
अरे काय बोलू राहिले तुम्ही?
काय बोलून राहिले म्हणजे स्वतः माझी गाडी होती.
1500 सिलेंडर होता.
नाही तर का?
तुम्हाला अभ्यास आहे का मग?
अरे अभ्यास नाही तर का? स्वतःची माझी गाडी होती.
350 सिलेंडर होते.
हा,
1500 रुपये सिलेंडर मोदीच्या काळात नाही झालं.
350 रुपये सबसिडी देत होते 12.
अरे तो काही 1500 कर्ज किती आहे माहित आहे का तुम्हाला?
कर्जाचं आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आम्हाला विकासाचं घेणं देणं आहे ना. त्याच्या कर्जातून बाहेर काढलं.
म्हणजे कर्जात डुबलं तरी चालन, पण विकास झाला म्हणते लोक बीजेपी वाले काहीच महागाई नाही म्हणते, स्वस्त आहे म्हणते.
महागाई खूप आहे ना.
हे लोक बीजेपी वाले प्रचाराला आले ना वाडी, महागाई, रोजगार आहे का मग? रोजी मिळते काय?
नाही मिळत आम्हाला इथं, आम्ही ठियावर बसतो.
थांबा ना, नाही.
MIDC area आहे, रोजी
थांबा ना, थांबा, थांबा ना. तुम्ही कसं आहे, सर्वसामान्य माणसासोबत आम्ही बोलतो. पैसे वाटले ना लाडक्या बहिणीच्या घरी, पैसे दिले ना घरी?
हा, लाडक्या पैसे दिलं का?
हा.
खर्च वाढला. पहिले पहिले पहा ना घरी जाऊन सर स्वतःच्या, का भेटलं आम्हाला? काहीच नाही भेटलं. ते 3 महिने का होते आज रोजी 500.
देशावर कर्ज किती आहे हे सांगा. तुम्हाला माहित आहे का कर्ज?
कोणाले नाही, आपण सर्वसामान्य माणूस.
काय मग ते माहिती करून घ्या ना.
आम्हाला 15 वर्षाआधी पण
कर्ज किती आहे ते नाही नाही कर्ज किती आहे?
याचा आम्हाला
कर्ज किती आहे देशावर? कर्ज किती आहे महाराष्ट्रावर? कर्ज किती आहे हे सांगा.
नाही, जर इतकं माहित राहिलं असतं तर आज मी इथलाच एक प्रधानमंत्री.
मग तुम्हाला विकास माहित आहे पण देशावर कर्ज किती आहे हे माहित नाही.
आम्ही कर्जामुक्त झालेला.
5 वर्षामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला का एखाद्या नोकऱ्या मिळाल्या का मुलांना तुमच्यावाल्या?
ये बात सांगा, नोकऱ्या दिल्या काय?
नोकऱ्या दिल्या का तुम्ही?
हा, नाही नाही, थांबा,
नाही नाही नाही, एक गोष्ट आहे का माझीवाली, तुम्ही नोकऱ्या दिल्या का?
दुकानदारी बंद करून टाका.
गव्हर्नमेंट नोकऱ्या मिळाल्या पोराला?
हा.
नाही मिळाल्या ना?
सांगा, नोकरी दिली का?
यासाठी नाही दिल्या.
सांगा, नोकरी दिली, हे सर्वसामान्य माणूस आहे.
काबाड कष्ट करून सर, कचरा वेचून सर माणूस शिकवून राहिला, त्याला नोकरी मिळाली का?
सांगा, नोकरी दिली का?
आता सांगतो, हरेक माणसाला, हरेक माणसाला, हा, त्यांना विचार.
नाही, याचं उत्तर द्या, याचं उत्तर द्या. या सर्वसामान्य माणसाचं उत्तर द्या.
10वी पास आहे.
बीएससी फायनल मुलगी आहे माझी, बीएससी फायनल, नोकरी मिळाली का? नाही मिळणार. अरे एक हा.
एक माणूस आहे. नाही, तो नमस्ते भारत, आपण बघत आहात महाराष्ट्राचा रणसंग्राम. मी विजय खवसे. सध्या मी हिंगणा विधानसभा क्षेत्रामधील वाडी या शहरात आहे आणि वाडी या शहरामधील MIDC T point या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी जी समस्या आहे वाडीमधली, काय समस्या आहे, वाडीतला काय विकास झालेला आहे ते जाणून घेण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आपण सध्या बघू शकता हा जो ओव्हरफ्लाय आहे, सध्या ब्रिज जो आहे वाडीमध्ये, हा एक बनलेला आहे ओव्हर ब्रिज. त्याच्यामुळे वाडी शहराला कुठेतरी एक सौंदर्य या पुलापासून मिळालेलं आहे. पण मात्र ट्रान्सपोर्टर एरियातला जो विकास आहे तो अजूनही इथे थांबलेलाच आहे. हे बघा, हे नाश्त्याचं वाडीतलं MIDC चौक्यातलं फेमस दुकान आहे. हे दाखवा, इकडे दाखवा. हे या ठिकाणी एकदम स्वादिष्ट असा नाश्ता या ठिकाणी नेहमी मिळत राहते. तर रस्ता तर एकदम खतरनाक राहते, पोहे वगैरे पण मिळते, सगळ्याच वस्तू या ठिकाणी मिळते. आणि गर्दी, तुम्ही गर्दी बघा या ठिकाणी, विविध पक्षाचे लोक सुद्धा या ठिकाणी नाश्ता घेण्यासाठी येत असतात. नमस्कार नमस्कार, भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी सगळे लोक आहेत. पण कसं आहे, मी तुम्हाला विशेष WH न्यूजचं एक विशेषतः मी तुम्हाला सांगतो, आम्ही कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यासोबत बोलत नाही, आम्ही कुठल्याही नेत्यासोबत बोलत नाही. ही आमच्या WH न्यूजची एक विशेषता आहे. कारण आता हे भाजपचे कार्यकर्ता आहे, भाजपच्या कार्यकर्त्या सोबत बोललो तर हे नक्की समीर भाऊ मेघेची बाजू मांडतील, त्याच्यामुळे आम्ही तुमच्यासोबत काही बोलणार नाही. आपली बाजू मांडत असता पण लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आम्ही जाणून घेण्यासाठी आम्ही आलो. म्हणून आता कसं आहे, थोडं दिनेश भाऊ आहे इथले चालक, ते आपलं काम पण करतील, बोलत पण राहतील. तुम्ही असे या. दिनेश भाऊ नमस्कार, खूप गर्दी आहे.
नमस्कार, जय भीम.
जय भीम, जय भीम. गर्दीमध्ये आज धंदे पण चांगले आहे.
हो ठीक आहे, आता चुनावचा माहोल चांगला आहे.
चुनावच्या माहोलमध्ये आपले पण धंदे नाही का?
हो हो.
माहोल काय म्हणते पण इकडे एकंदरीत?
माहोल आहे ना, दोन्ही पार्ट्यांचा आहे.
कोणा कोणाचा आहे? दोघांचे आहे, महायुती आणि महाविकास आघाडी.
हो, दोघांचा आहे. महाविकास यांच्यामध्ये वंचित आहे ना, वंचित पण आहे जोरामध्ये.
वंचित मध्ये काही आहे का? बहुजन समाज पार्टी,
बहुजन समाज पार्टी पण आहे.
हो काय?
हो हो हो, होऊ शकते, पण थोडस बीजेपीचा जास्त जोर आहे.
चौरंगी लढत तर होईल यावर्षी. बीजेपीचा जास्त जोर आहे का?
<laughs>
नाश्ता घ्यायला आले म्हणून चला चला, नाश्ता घेण्यासाठी आलाय भाऊ. तुम्ही काय करता?
मी गाडी घेऊन आलोय.
अरे वा वा, गाडीवाले. ते बीजेपीचे सगळे कार्यकर्ते आहे ना, त्याच्यासोबत बोलत नाही, ते बीजेपीची बाजू मानते. गाडी चालवतात?
हो, कोराडीला राहतो.
कुठं राहतात? कोराडीला राहतात.
हो,
तिकडे काय म्हणते कोराडी?
कोराडी म्हणजे तिकडेच बावनकुळे साहेब.
नमस्कार नमस्कार.
सरपंच लोणारा.
हो, लोणार आहे सरपंच, आमचे मित्र आहे, आमचे मित्रच आहे ते.
अरे मित्र आहे ना, हो ना.
इथे आता आपली भाजपचीच बाजू मांडतील, आम्हाला म्हणून ते मॅनेज झालं म्हणून सगळं लोक म्हणते.
कोण मॅनेज वगैरे काही काम नाही आमचं आलं. मेघे साहेबाचं काम बोलते.
काय लीड लीड किती राहील मेघे साहेबाचा लीड?
कमीत कमी 1 लाख.
काय गणित आहे 1 लाखाचं सांगा बरं.
1 लाखाचं साहेबांचं फक्त काम बोलते, कामाच्या भरोशावर जनता निवडून देते.
आता आम्ही आता ट्रान्सपोर्टर एरियामधून फिरून आलेलो आहोत. साहेबांना एकही रोड केला नाही आहे.
अच्छा,
सगळे लोक तिथं बोंबलत आहे, रस्ते झाले नाही आहे, गाड्यासाठी रस्ते नाही आहे. आता एक तिथूनच आम्ही आलो. तुम्ही म्हणता विकास झाला.
विकास झाला म्हणजे आम्ही एकच म्हणू ना, आमच्या गावाचा विकास, सर्वांगीण विकास आता पाहून राहिलो. मेघे साहेब 10 वर्षापासून जे आहे तेव्हापासून कामाशिवाय फक्त विकास आणि विकासच म्हटलं. ते काही पार्टीबाजी किंवा कोणते भेदभाव तर करत कधी करत नाही. त्या माणसाबद्दल तर आपण बोलू हेच इच्छितो की भैया त्यांच्यासारखं नेतृत्व करणारा आमदार आपल्या क्षेत्रात एकही नाही आहे.
चलो, नक्कीच नक्कीच बाजू तर मांडणारच आहे, कारण सरपंची आहे आणि भारतीय जनता पार्टीचे ते कार्यकर्ते आहेत.
हो नाही नाही, सरपंचाला नाही हो, पण आम्ही 10 वर्षापासून आमचं हो हॉटेलमध्ये गर्दी जावा बीजेपीची.
आपण बघू शकता या ठिकाणी गर्दी गर्दी दाखवा थोडी, हॉटेलमधली थोडं गर्दी दाखवा, कारण हे हॉटेल जे आहे आपले दिनेश भाऊचं एक खूप फेमस हॉटेल आहे.
साहेब, आम्ही कोराडीतले, आमचं कोराडीमधले आमचं वर्क आहे हे इथे कंपनीमध्ये.
हा
आम्हाला जेव्हा ह्या कंपनीमध्ये यायला 1.5 तास लागत होता, आता 40 मिनिटात आम्ही अप डाऊन अप म्हणजे हिंगण्यामध्ये वर्क करायला येऊन राहिलो.
बरोबर.
एवढ्याच रस्ते.
अरे महागाई खूप स्वस्ती झाली म्हणते, तेलाचे भाव स्वस्त झाले म्हणते.
महागाई वाढलीच कुठं?
हो, तेच तर म्हणून राहिलो.
अरे लोकसंख्या वाढून तर माहिती आहे.
लोकसंख्या वाढेल. हम दो हमारे दो हे ठेवा ना तुम्ही. 12 12 सस्ते आहे, पहिले लाईनीत लागणं पडे, आता घरपोच येऊन राहिलं.
सिलेंडरचे भाव लय स्वस्त झाले म्हणते.
पहिले 500 रुपये रोजी पाडून सिलेंडर घ्यायला.
हा, सस्ते झाले म्हणते ना, 1100 1150 झाले म्हणते ना.
हो, तेवढे चालते आपले, घेऊन राहिलो आम्ही.
850 आहे सिलेंडर, 855. मनमोहन सिंगच्या काळामध्ये तर 1500 रुपयाचा सिलेंडर केलं होतं, सबसिडी देत होते 300.
अरे काय बोलू राहिले तुम्ही,
काय काय बोलून राहिले म्हणजे स्वतः माझी गाडी होती नाही तर का माझे अभ्यास नाही तर का, स्वतःची माझी गाडी होती.
1500 सिलेंडर होता. तुम्हाला अभ्यास आहे का मग? 350 सिलेंडर होते.
हा,
1500 रुपये सिलेंडर मोदीच्या काळात नाही झालं.
अरे 300 रुपये सबसिडी देत होते, 1200चा सिलेंडर होत होता, 1200 300 रुपये सबसिडी देत होतं म्हणलं.
अरे तर तुम्ही 1500 म्हटलं ना मनमोहनच्या काळामध्ये.
आणि आता रोजी रोजी रोटी किती वाढली आता, महागाई कोणती वाढली?
एवढ्या
मागे
आता 855 रुपयाचं सिलेंडर होऊन आलं.
नाही 1150 उरायला ना. साडे कुठून घेता म्हणजे ऑनलाईन मध्ये टाका ना तुम्ही किती.
1150चा कुठून कुठून घेता तुम्ही? हो, पाहिलं तुमच्या चिठ्ठीवर किती आहे तर.
महागाईच्या काळामध्ये पण आज कोण माणूस सायकलवर आला आहे, कोण आपल्या घरी बिना तेलाची भाजी जेवण करत आहे, सर्व व्यवस्थित आपल्या घरी ठामपणे राहून राहिले, सर्व सुंदर कपडे घालून फिरून राहिले.
महाराष्ट्रावर कर्ज किती आहे माहित आहे का तुम्हाला?
कर्जाचं आम्हाला काही घेणं देणं नाही आहे, आम्हाला विकासाचं घेणं देणं आहे ना.
म्हणजे कर्जात डुबलं तरी चालेल पण विकास झाला पाहिजे.
त्याच्या कर्जातून बाहेर काढलं, निघलो आपण. याच्या आधी खूप कर्जाचा तर आपला मागासलेला देश होता. आज आर्थिक परिस्थितीतून मोदी साहेबांना हे देश चांगल्या याच्यावर आणून दिलेला आहे.
कर्ज किती आहे माहित आहे?
नाश्ताही करायचा आहे आणि हा नाश्ता जर मध्ये जर तेल आज कमी पाहिजे होतं, महागाई आहे, तर नाश्ता तर ज्या रेटमध्ये आहे तो त्या रेटमध्ये नाश्ता भेटूनच राहिलेला आहे.
दादाला विचारू या बरं इकडे. महागाई नाही म्हणते हे लोक, बीजेपी वाले काहीच महागाई नाही म्हणते, स्वस्त आहे म्हणते.
महागाई खूप आहे ना.
हे लोक बीजेपी वाले प्रचाराला आले ना वाडीत, महागाई नाही म्हणते, स्वस्त आहे म्हणते. तुम्ही सांगा आता, सामान्य माणूस आहे.
आता आम्हाला एक म्हणतो मी, आता इथं बसलो ना मी सकाळपासून, एक रोजी नाही, अजिबात नाही.
बरोबर. नाही, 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 हा, बरोबर,
हा, आतापर्यंत एक रोजी नाही मिळाली, आतापर्यंत बसलो. आता सिंगल नाश्ता 20 रुपये आले, सिंगल नाश्ता खाऊन सुद्धा अजून बसून राहील 6 वाजेपर्यंत.
बसून राहील, बरोबर आहे.
मग का रोजी मिळणार आहे आम्हाला?
नाही, महागाई नाही म्हणते लोक, हे बीजेपी वाले म्हणते महागाई नाही म्हणते.
हमाल हा, महागाई खूप वाढली, महागाई वाढलीच आहे ना, महागाई वाढलीच आहे ना.
वाढली आहे.
कोण नाही म्हणते?
गरीबाले जगणं म्हणजे सोपं आहे का कठीण झालं?
कठीण झालं मग कसं, कोण नाही म्हणते कठीण नाही म्हणून.
हे लोक तर म्हणते कठीण नाही म्हणते आता.
हा,
किती रुपये रोजीना कामाला जाता आता?
हा
जे भेटलं त्या जायचं कामावर.
आता किती रुपये रोजीना कामाला जाता?
बरं, रोजगार आहे का मग? रोजी मिळते काय?
नाही मिळत आम्हाला इथं, आम्ही ठियार बसतो.
थांबा ना, नाही
MIDC area आहे, रोजी कशी आहे?
थांबा ना, थांबा थांबा ना. तुम्ही कसं आहे, सर्वसामान्य माणसासोबत आम्ही बोलतोय.
हा, गोष्ट ते आहे,
हे सर्वसामान्य, तुम्ही पक्षाच्या, तुम्ही पक्षाची बाजू मांडायलाच आहे.
पक्ष कोणी नाही, पक्ष आपण जाऊन, पक्ष कोणाचा नाही आहे, फक्त आपला अधिकार जो आहे ना मिळून द्या फक्त, दुसरं काही लोक
सर्वसामान्य माणूस पाहिजे असं आहे. पण महागाई आहे ना, एवढं सांगा, सिलेंडर स्वस्त मिळते का महाग?
नाही. 860 रुपये सिलेंडर आहेत, मग 22 रुपये.
हा, तेलाचे भाव काय आहे? पिपा.
हा, लिटरवाला किलोवाला फरक पडते त्याच्यामध्ये.
म्हणजे गरीबाले जगणं सोपं झालं का कठीण झालंय?
घरी
गरीबाले जगणं सोपं झालं का कठीण झालंय?
कठीण झालं ना हो.
कठीण झालंय.
मग 2 महिन्या अगोदर आता 1700 रुपये होता तेला.
पण सरकारनं पैसे वाटले ना, लाडक्या बहिणीच्या घरी पैसे दिले ना घरी.
हा, लाडक्या म्हणजे पैसे दिलं का खर्च वाढला?
हा.
पहिले पहिले पहा ना घरी जाऊन स्वतःच्या, का भेटला आपण काहीच नाही भेटलं. ते 3 महिने का होते, आज रोजी 500 भेटून नाही राहिली इथं. हा, एक कार्टून उचलायला गेला माणूस हमाल, तरी त्याला 10 रुपये काढून भेटत नाही, ते भेटायला पाहिजे, समजल्या
हे जे लोक आता बोलू राहिले महागाई नाही हे नाही, मग हे खोटं बोलतात?
का? महागाई काढून नाही. आज मला सांगा, 3 रुपये 27 रुपये रोजीपासून काम होतं, हा, आता रोजी काढून वाढत आहे इथं. रोजी वाढली असेल तरी महागाई झालीच आहे टोटली.
महागाई आहे, पण रोजी वाढली असेल ना महागाईच्या मानानं.
हा, तर मला सांगा, आज हर प्रत्येकाला 500 रोजी मिळाली तरी काम करू शकते माणूस 500 रुपयाने. हा, अशी गोष्ट आहे.
तुम्ही नाराज आहे पण सरकारवर, तुम्ही नाराज आहे.
हा, हो.
हे जे आहे हे म्हणजे यांना काही कोण्या पक्षाचे नाही आहे, यांना कोण्या पक्षाचं काही त्यांना हे घेणं देणं नाही राहत. पण मात्र ते इथे सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाश्ता करायला आले, आपापली बाजू भारतीय जनता पार्टी, पण खरी बाजू ही जी मांडलेली आहे. तर
आम्ही विकासाचे माणसं, आम्ही कोणत्या पक्षाचे माणसं नाही, आम्ही विकासाचे माणसं. जो विकास करा तो माणूस आपला.
मी म्हणतो महाराष्ट्रावर देशावर कर्ज किती आहे हे सांगा.
कोणाले नाही, आपण सर्वसामान्य
माहित आहे का कर्ज? ते माहिती करून घ्या ना.
आम्हाला 15 वर्षाआधी पण
कर्ज किती आहे ते नाही नाही कर्ज किती आहे, देशावर कर्ज किती आहे, महाराष्ट्रावर कर्ज किती आहे हे सांगा.
याचा आम्हाला नाही, जर इतकं माहित राहिलं असतं तर आज मी इथलाच एक प्रधान
विकास माहित आहे पण देशावर कर्ज किती आहे हे माहित नाही.
आम्ही कर्ज मुक्त झालेला आहो. आम्हाला याच्या आधी
हा कर्ज कुठे बीजेपीने कुठे माफ केला?
म्हटलं म्हणजे हा होणारच, विकास करायचा आहे म्हणजे कर्ज होणार.
एक गोष्ट, एक गोष्ट, एक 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 ऐका, एक ऐका, एक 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 माझं ऐका, माझं ऐका, माझं ऐका. तुमच्या बाबाने जर कर्ज घेतलं तर ते बाबाने फेडलं नाही तर पोराला भरावं लागेल ना?
हो.
भरावं लागेल ना?
बरोबर.
भरावं लागेल ना? मग देशातल्या प्रधानमंत्र्यांनी जर कर्ज घेऊन विकास केला तर कोण भरणार आहे?
तर नेक्स्ट पार्टी हेच बसणार आहे ना सत्यामध्ये, स्टेटमध्ये, केंद्रामध्ये, ग्रामपंचायत म्हणा, सर्व यांच्यामध्ये.
कर्ज काढून विकास करणं हे चांगलं आहे का?
तर बापच राहील ना, बापच फेड करा, पोरांना द्यायची गरज नाही.
असं कसं द्यायची गरज माफ करण मग ते हा, दादा बोलते, दादा.
नाही, चौथा टर्न मध्ये
एक गोष्ट आहे का?
थांबा, थांबा, बोलू द्या.
5 वर्षामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला का एखाद्या नोकऱ्या मिळाल्या का मुलांना तुमच्यावाल्या?
नोकऱ्या दिल्या काय?
नोकऱ्या दिल्या का तुम्ही?
हा, नाही नाही, थांबा.
नाही नाही नाही, एक गोष्ट आहे का माझीवाली, तुम्ही नोकऱ्या दिल्या का? गव्हर्नमेंट नोकऱ्या मिळाल्या पोराला? नाही मिळाल्या ना?
सांगा, नोकरी दिली का?
यासाठी नाही दिल्या.
सांगा, नोकरी नोकरी हे सर्वसामान्य माणूस आहे.
कष्ट करून सर, कचरा वेचून सर माणूस शिकवून राहिला, त्याला नोकरी मिळाली का?
सांगा, नोकरी दिली का?
आता सांगतो, हर एक माणसाला हर एक माणसाला, हा त्यांना विचार.
उत्तर द्या, याचं उत्तर द्या. या सर्वसामान्य माणसाचं उत्तर द्या.
10वी पास आहे.
बीएससी फायनल मुलगी आहे माझी, बीएससी फायनल, नोकरी मिळाली का? नाही मिळणार. अरे एक हा.
एक माणूस आहे. थांब, थांब, थांबा, थांबा.
आता नोकरी मला सांगा, 5 वर्षे 10 वर्ष राजनीती सुरू झाली होती, ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही आता 5 वर्ष नोकऱ्या किती भेटल्या मला सांगा महाराष्ट्रात?
हा, किती नोकऱ्या भेटल्या याचं उत्तर आता तुम्ही द्या भाऊ.
तुम्ही सुशिक्षित आहे. नोकऱ्या.
आतापर्यंत किती लागले ड्युटीवर तर सर्वे
1 रुपया कमवून सगळं शिक्षण शिकवून मुलाला आणि त्याला
शिक्षण शिक्षण ड्युटी लागासाठी बिगर शिक्षण
नक्कीच हे सर्वसामान्य माणसं आहे आणि सर्वसामान्य माणसांच्या
फेल मी बीए फायनल.
अरे नाही, सर्वसामान्य म्हणून राहिलो.
सामान्य आहो मी, ते सांगत आहो आणि पद्धतशीर बोलवते आहो.
बिलकुल, बिलकुल, बिलकुल.
हा.
म्हणूनच ते तुमचं उत्तर नाही देऊ राहिले ते.
हा, मी ते तुम्हाला सांगत आहो.
नोकऱ्याचा प्रश्न मांडला दादांनी, नोकऱ्या मिळाल्या नाही आहे, महागाईचा प्रश्न मांडला.
मिळाले ना.
सरकारी नोकऱ्या.
सरकारी नोकऱ्या आता किती लागली असं दोन कारण आपण
किती लागल्या?
किती जागा निघाल्या सांगा ना, किती जागा निघाल्या सांगा मला.
जागा किती निघाल्या? आकडेवारी सांगा ना.
आकडेवारी सांगा तुम्ही. तुम्ही आता जसं विचारलं भावले, तुम्ही विचारलं महाराष्ट्रात किती हे आहे म्हणून तुम्ही विचारल्या, तुम्ही यांना विचारलं किती आहे म्हणून.
चला नक्कीच हा इथे एक चांगला रंगत असा एक दिनेश भाऊच्या नाश्त्याच्या दुकानावर आपला शो झालेला आहे. अचानक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी आले होते, पण मात्र एक जे आपले सुशिक्षित जे आपले जे इथल मतदार होते त्यांनी प्रश्न केले की या ठिकाणी रोजगार मिळालेला नाही आहे, या ठिकाणी नोकऱ्या मिळालेल्या नाही, पण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणतात की महागाई नाही आहे. त्या व्यक्तीनं म्हटलं आहे की महागाई आहे. आणि वास्तविक पाहता आतापर्यंत आम्ही जेवढ्या लोकांना भेटलो, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सोडून सर्वसामान्य लोकांना भेटलो, त्यांना महागाई आहे, पण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना हे महागाई वास्तविक बरोबर आहे. त्यांचा प्रश्न तर प्रचारासाठी निघाले आहे, ते आपल्या पक्षाची बाजू मांडणारच आहे. पण 20 नोव्हेंबरला बटन तुमच्या हातामध्ये आहे. बटन नेमके तुम्ही कोणाचीही दाबा ते सांगणार नाही, पण मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर जा आणि मतदानाची बटन दाबा. आणि नक्कीच 23 नोव्हेंबरला हिंगणा मतदारसंघामधला कोण आमदार होणार आहे ते तुम्हाला 23 नोव्हेंबरला माहीतच पडेल. तोपर्यंत बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.